नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
100% अनुदान.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
100% अनुदान 100% अनुदान
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अनुदान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
निधीची तरतूद निधीची तरतूद
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
नमस्कार. महाराष्ट्रातील 52,000 शिक्षकांना माझं नम्र आव्हान आहे मित्रांनो, 5 जून 2025 पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. आपण पाठीमागे जर या ठिकाणी इतिहास पाहिला, हा इतिहास पाहत असताना 14 ऑक्टोबर 2024 रोजी वाढीव टप्प्याचा शासन आदेश या निर्गमित करण्यात आलेला आहे. या आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आपण मागील एक वर्षापासून अन्नत्याग आंदोलन असेल, आत्मदहन आंदोलन असेल, आझाद मैदानातील अन्नत्याग असेल, धरणे आंदोलन असेल, पायी असेल, असे अनेक आंदोलन आपण केलेली आहेत. तरी देखील या सरकारवर या ठिकाणी कसलाही असर पडलेला नाही. त्यामुळं शिक्षक समन्वय संघामार्फत 8 जुलै व 9 जुलै या 2 दिवशी महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शाळा बंद राहणार आहेत. या संदर्भात समन्वय संघामार्फत माननीय मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना निवेदन त्या ठिकाणी दिलेले आहेत. जिल्हा स्तरावरती शिक्षण अधिकाऱ्याला निवेदन दिलेले आहेत, शाळा स्तरावरती मुख्याध्यापकांना निवेदन दिलेले आहे. तरी माझी सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या पगारासाठी आझाद मैदानावरती यायचं आहे. जरी तुम्हाला या ठिकाणी आपणाला कुठलाही चेहरा पाहायचा नाहीये, तुम्ही कुठल्याही चेहऱ्याचा या ठिकाणी विचार करू नका की हा समन्वयक नाहीये, तो समन्वयक नाहीये, त्याचा तुम्ही कसलाही विचार न करता आपल्या हक्काच्या पगारासाठी उद्या आणि परवा 2 दिवस संपूर्ण शाळा कडकडीत त्या ठिकाणी बंद करायच्या आहेत आणि बंद ठेवून आझाद मैदानावरती या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.